मराठा आरक्षणाचं आंदोलन पुन्हा एकदा उफाळून आलंय आणि या सगळ्या गोंधळात एक लक्षवेधी गोष्ट घडतीये, ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं संपूर्ण मौन पाळणं. नेहमी जरांगेंच्या प्रत्येक विधानावर, हालचालींवर नजर ठेवणारे आणि आवश्यक तेव्हा पुढं सरसावणारे शिंदे आता मात्र कुठंच दिसत नाहीयेत. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर थेट आरोप केलेत की शिंदे साहेब आरक्षण द्यायला तयार होते, पण अडथळा फडणवीसांनी आणला. एवढा मोठा आरोप, तीव्र राजकीय तापमान आणि माध्यमांचं लक्ष, पण तरीही शिंदेकडून एकही शब्द नाही. हे मौन म्हणजे शांततेचा संकेत आहे की वादळापूर्वीची तयारी? फडणवीसांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, पण शिंदेंनी आपली बाजू अजूनही स्पष्ट केलेली नाहीये. मग खरंच पडद्यामागं शिंदे काहीतरी मॅनेज करतायत का? हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नक्की काय चाललंय हेच सगळ्यांना समजून घ्यायचंय, कारण एकनाथ शिंदे साहेब जे ऐरवी मनोज जरांगेंच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून योग्य वेळी त्यांना थोपवायचं, समजवायचं किंवा जाहीर पाठिंबा द्यायचं काम करत असत, तेच आता एकदम शांत का झालेत हा प्रश्न खूप मोठा बनलाय. विशेष करून सध्या जरांगे मुंबईकडे पुन्हा एकदा कूच करतायत, पुन्हा आक्रमक भाषेत सरकारवर टीका करतायत आणि थेट देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतायत की शिंदे आरक्षण द्यायला तयार होते, पण अडथळा फडणवीसांनी आणला. एवढं सगळं सुरू असताना एकनाथ शिंदे मात्र शांत का? त्यांनी अजूनही स्पष्ट भूमिका का घेतली नाही? ही गोष्ट राजकीय वर्तुळात आणि जनतेच्या चर्चेचा विषय बनली आहे. आता जर बघितलं तर शिंदे हे काही पहिल्यांदा जरांगेंच्या आंदोलनाला सामोरं जात नाहीयेत. याआधीही त्यांनी आंदोलकांशी संवाद साधला, बैठकांमध्ये सहभाग घेतला, वेळोवेळी जाहीर निवेदन देऊन वातावरण निवळण्याचा प्रयत्न केलाय. पण यावेळी मात्र काहीतरी वेगळं आहे, कारण एकतर जरांगे पाटील यांनी थेट आरोप फडणवीसांवर केलाय आणि या आरोपातून असा संदेश जातोय की राज्य सरकारमध्ये काहीतरी अंतर्गत मतभेद आहेत. याच मुद्द्यावर फडणवीसांनी स्पष्टीकरण देताना म्हटले की आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय, पण तो यशस्वी होणार नाही. पण शिंदेंनी मात्र ना हा आरोप खोडून काढला ना त्यावर काही स्पष्ट भाष्य केलंय. जेव्हा माध्यमांनी थेट त्यांना प्रश्न विचारले तेव्हा देखील शिंदेंनी फक्त मौन पाळणं पसंत केलंय. हे सगळं पाहता प्रश्न पडतोय की शिंदेंनी ही शांतता का स्वीकारली? काही जण म्हणतायत की ते एक प्रकारे राजकीय संयम ठेवतायत, कारण जरांगे हे मराठा समाजासाठी भावनिक विषय घेऊन बोलतायत आणि अशा वेळी काहीही बोललं की त्याचा उलट अर्थ निघू शकतो. तर दुसरीकडे काही जण म्हणतायत की हे मौन पाळणं म्हणजे पडद्यामागं चालणाऱ्या सत्तेच्या खेळीचा भाग असू शकतो. सरकारच्या आतल्या गोटात काय बोललं जातंय, कोणाला पुढे करायचं, कोणाला मागे राहणार हे ठरवण्याची एक स्ट्रॅटेजी असते आणि कदाचित शिंदे त्या योजनेअंतर्गत फेस ऑफ the day न बनता शांतपणे परिस्थितीचं निरीक्षण करत असावेत. मनोज जरांगे हे म्हणत आहेत की फडणवीसांनी शिंदेंना अडवलं असा आरोप आहे, पण त्याचवेळी ते हेही मान्य करतायत की शिंदे साहेबांनी खरंच काम केलं, फाईलवर सही केली, काही ना काही करून दाखवलं. जर हे खरं असेल तर मग शिंदे स्वतः का समोर येऊन सांगत नाहीयेत?
का त्यांनी आपली बाजू ठामपणे मांडलेली नाहीये? लोकशाहीत आणि राजकारणात मौन देखील अनेकदा मोठा संकेत देतं. आज जर शिंदे गप्प आहेत तर ते काहीतरी सांगताय. प्रश्न इतकाच आहे की नेमकं काय? शेवटी एवढं नक्की आहे की मनोज जरांगे यांचं आंदोलन आता फक्त आरक्षणापुरतं उरलेलं नाहीये, तर त्यामध्ये मोठं राजकीय पेच आणि खेळी सुरू झाल्यात आणि शिंदेंचं मौन हे त्या सगळ्याचं केंद्रबिंदू बनलंय. आता या सर्व गोष्टी थोड्या बाजूला ठेवूयात आणि थोडं आधीच्या पार्श्वभूमीवर एक नजर टाकूया. काही महिन्यांपूर्वी मनोज जरांगे हा एकनाथ शिंदेंचाच माणूस आहे अशा बातम्या आपण बऱ्याच ऐकल्या असतील. अर्थात या चर्चा झाल्या, पण यावर काहीही ठोस पुरावे नसले तरी तीन ठोस कारणांवरून स्पष्ट संकेत मिळत होते की कदाचित खरंच मनोज जरांगेंच्या पाठीशी एकनाथ शिंदे यांची ताकद असू शकते. त्यातीलच पहिलं कारण म्हणजे मराठा आरक्षण चळवळीचा उठाव झाल्यापासून जरांगेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर एकदाही थेट टीका केलेली नाही. उलट देवेंद्र फडणवीसांवर वारंवार निशाणा साधण्यात आला. जरांगे म्हणतात, मराठा समाजाला न्याय द्यायची धमक एकनाथ शिंदेमध्येच आहे. इतकं सकारात्मक मत त्यांनी अनेक वेळा व्यक्त केलं. दुसरं कारण म्हणजे शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करण्याच्या चर्चा सुरू झाल्यावर त्यावेळी अचानक जरांगेंनी आरक्षण आंदोलन पुन्हा उचललं होतं आणि टार्गेट केलं फडणवीसांना. यावरूनही राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या की जरांगे हे शिंदेंना पाठिंबा देण्यासाठी मुद्दाम मैदानात उतरलेत. तिसरं कारण म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जरांगे म्हणाले की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर गुन्हेगार तुरुंगात असते. त्यांनी थेट शिंदेंचं कौतुक केलं आणि फडणवीसांवर अप्रत्यक्ष टीका केली. एवढंच नाही तर पत्रकारांनी शिंदे भेटायला का आले नाहीत असं विचारलं तर त्यांनी शिंदेंचं समर्थन केलं. याशिवाय शिंदेंनी मराठा आरक्षणावर घेतलेली भूमिका, आंदोलनाच्या काळात जरांगेंशी ठेवलेला संपर्क आणि 10% आरक्षण जाहीर करण्याची तयारी, हे सगळं जरांगेंच्या शिंदे निकटतेचे संकेत देत आहेत. शिवाय अशा देखील चर्चा होत आहेत की जरांगे फडणवीसांना डॅमेज करण्यासाठीच, टीका करण्यासाठीच मैदानात उतरतायत. असो, या सर्वाबद्दल काही ठोस पुरावे तर नाहीत, पण चित्र तर स्पष्टपणे असंच दिसतंय. शिवाय आजही एकनाथ शिंदे शांत आहेत, त्यामुळे कुठेतरी संशयाच्या नजरा शिंदेंच्याच बाजूने झुकतायत. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? खरंच जरांगेंच्या पाठीमागे एकनाथ शिंदेंचीच ताकद आहे का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.